सांगलीमध्ये मुळशी पॅटर्न पाहायला मिळालाय. दुहेरी खून झालाय, त्यामुळे sangli हादरली आहे. दलित महासंघाचे sangli जिल्हाध्यक्ष उत्तम मोहितेंची हत्या झाली आहे. वाढदिवसाच्या दिवशीच उत्तम मोहितेंची हत्या झाली, त्याच्यामुळे खळबळ माजलेली आहे. वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या हल्लेखोरांनी त्यांचा खून केला आणि प्रतिहल्ल्यामध्ये हल्लेखोर शाहरुख शेख याचाही मृत्यू झालाय. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी स्वप्नील पाटील यांच्याकडून. स्वप्नील, नेमका काय हा सगळा राग होता ज्याच्यामुळे अशी वाढदिवसाच्या दिवशीच हत्या करण्यात आली? पोलिसांनी या सगळ्या प्रकरणाची कशी दखल घेतली आहे?
नक्कीच रिद्धी, उत्तम मोहिते हे दलित महासंघाचे सांगलीचे जिल्हाध्यक्ष होते. काल त्यांचा वाढदिवस होता आणि त्या मुळशी पॅटर्न चित्रपटामध्ये दाखवण्यात आल्याप्रमाणेच वाढदिवसा दिवशीच राहुल्याने जे त्यांच्या म-, भाईवरती हल्ला केला, अशाच पद्धतीचा हल्ला जो आहे तो उत्तम मोहिते यांच्यावर केल्याचं पाहावयास मिळते. उत्तम मोहिते यांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांच्या घरासमोर मोठा स्टेज घातला होता. अनेक कार्यकर्ते त्यांना शुभेच्छा देण्यात आले, देण्यासाठी आले होते. याचवेळी शाहरुख शेख हा देखील वीस ते पंचवीस कार्यकर्त्यांसह उत्तम मोहिते यांना शुभेच्छा देण्यासाठी आला होता. त्यांना त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर उत्तम मोहिते आणि शेख दोघेही स्टेजवरून खाली उतरले. यानंतर दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाली. यावेळी, अ, शाहरुख शेख आणि त्याच्यासोबत आलेल्या काही साथीदारांनी उत्तम मोहिते यांच्यावरती धारदार हत्याराने हल्ला करण्यास सुरुवात केला. हल्ला होताच उत्तम मोहिते यांनी घरामध्ये पलायन केलं, परंतु सहा ते सात हल्लेखोरांनी त्यांच्या घरामध्ये घुसून त्यांच्यावरती, अ, हत्याराने हल्ला केला. त्यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. यानंतर मात्र उत्तम मोहिते यांचा जो भाचा आहे त्याने देखील, अ, शाहरुख शेख याच्यावरती हल्ला केला. यामध्ये, अ, शाहरुख शेख याचा देखील मृत्यू झालेला आहे. दोघा शेख आणि मोहिते या दोघांमध्ये गेल्या काही दिवसापासून वाद होते. किरकोळ खरं तर हे वाद सुरू होते, परंतु, अ, शेख हा वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आल्यानंतर दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाली. यानंतर याचं हाणामारीमध्ये प्रवा-, अ, पर्यावसन झालं. त्यानंतर उत्तम मोहिते यांचा खून झाल्याचं पाहावयास मिळतं. यानंतर मात्र सांगलीमध्ये, अ, रात्रभर जे आहे ते दोन्ही गटामध्ये धुसफूस सुरू होती. वीस ते पंचवीस कार्यकर्त्यांची धरपकड आहे ते रात्री उशिरापर्यंत सुरू होती.
जी
मध्यरात्री स-, अडीच तीन वाजण्याच्या सुमारास काही कार्यकर्ते देखील ता-, हल्लेखोर देखील ताब्यात घेतल्याची माहिती आता समोर येते. रिद्धी.
जी स्वप्नील, धन्यवाद या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.